नमस्कार. नवीन वर्षात काही संकेत दिसणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे नवीन वर्ष नेमकं कसे जाईल याचाही अंदाज लावता येते. नवीन वर्ष सुरू काही दिवसात असं काही म्हणतात की नवीन वर्षात काही शुभ गोष्टी घडणार असतील तर त्याआधी काही संकेतही मिळतात. या संकेताच्या माध्यमातून तुमचं येणारं नवीन वर्ष कसं जाईल याचाही अंदाज लावता येतो. त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला घराच्या बाहेर अंगणात जर गाईचे वासरू दिसत असेल तर हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे असं म्हणतात. यामुळे वर्षभर देवी लक्ष्मीचा आपल्यावर कृपा राहणार आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मंदिर किंवा कोणाच्या घरात शंखनाद ऐकू येत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा की येणारा काळ चांगला जाणार आहे. पहिल्याच दिवशी जर घरात धार्मिक कार्य, लग्न किंवा एखाद्या पूजेचे आमंत्रण येणे शुभ मानलं जातं. असं म्हणतात की यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. दोन हजार पंचवीस वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर घराच्या अंगणात एखादा पक्षी घरटं बांधत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. त्यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते असेही म्हणतात. यंदा दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवशी बुधवार आहे. या दिवशी हिरव्या रंगाचं फळ, कपडे, चारा, पालेभाज्या किंवा अन्य वस्तू दान द्या. असं म्हणतात की यामुळे कुंडलीत बुधग्रहाची स्थिती मजबूत होते. तसेच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी गणपती किंवा इष्टदेवतेचे दर्शन नक्की करा. यामुळे नोकरी व्यवसायात यश मिळते, तसेच जीवनात आनंदही टिकून राहते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.